जय श्रीराम, जय श्रीराम भावांनो.
साईराम.
साईराम. तर आता सकाळ झालेली आहे आणि आरती करून झालेली आहे आता आमची. तर आरती केल्यानंतर शूट करतो इंट्रो आम्ही. तरी आरतीची व्हिडिओ काढलेली आहे, तर तुम्हाला एक छोटासा सीन दाखवतो आणि
आणि आमचे ईशान बुवा लय आरती पाठ करतात.
आरती पाठ करत चालले. चला सबस्क्राईब नाही.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पुरे चरणी गागरया, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती, जय देव जय. भावांनो, आता पालखी चालली आहे, बघू शकता. दोन मेंबरनी पकडली आहे पालखी, हार्दिक आणि दक्ष. हार्दिक, साईराम. हार्दिक पालखी घेऊन चालली आहे दादा, म्हणजे फोटोशूट चाललेलं आहे. मुलगा सोम पण सोबत आहे, आमचे मीत भाऊ पण सोबत आहे. साईराम. तर भावांनो, पालखी गेलेली आहे, तर आता आपण पण जायचं गाडीत थोड्या वेळानेच. तर सायन्समध्ये म्हणून आपण थोडं आरामशीर निघायचं आहे. तर चला आता पुढे जाऊया आपण. नाश्ता स्पॉटवर. तर आज काय बघूया मेन्यू. तर उसळ पाव आहे आणि इथे फरसाण आणि कांदे ठेवले आणि लिंबू पण ठेवले. चला नाश्ता करून घेऊया. हो नो, नाश्ता करून झाले सर्वांचा. आता चालले पुढच्या स्पॉटला, तर let's go. तर भावांनो, आपण आलो इथे विठ्ठल मंदिराकडे, आपला दुपारचा स्पॉट जेवायचा. तर चला पहिला मंदिरात जाऊन दर्शन करूया विठोबाचे. चला. जय पंढरीनाथ. बघा गाईस, आतमध्ये दर्शन. ते विठोबाची आणि माता रुक्मिणीची मूर्ती, गणपती बाप्पा, ज्ञानेश्वर, तुकाराम, मारुती यां सर्वांची मूर्ती आहेत. तो भावांनो, तर पूजेची पेटी आणली, आता आरतीची तयारी करून घेतोय आणि मग बाबांची आरती करून घेऊ मग.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आरतीला.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी देव कृपाजनाची सर्वांगी सुंदर कंठी जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी आई बाबा. जया मने जैसा भाव तया तैसा अनुभव, धावेशी दया गणा ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव, आरती साई बाबा. तर भावांनो, आता जेवण वाढायला घेतले आता. तर जेवण आहे आपलं जेवण, तर डाळ भात, पापड, गुलाबजामुन, लोणचा आणि पाणी. आता साईबाबाकडचं नैवेद्य खातोय मी. चला, साईराम. सदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साई, जय साई. ओ. तर भावांनो, आता दुपारचा स्पॉट झाला आहे आणि आता डायरेक्टली आता संध्याकाळी नाश्त्याच्या एका स्पॉटला थांबायचं थोडा वेळ चाय प्यायला आणि नंतर मग रात्रीच्या स्पॉटवर पोचायचं. तर बहुतेक शंकराचं मंदिर आहे जिथे आपल्याला थांबायचं आहे. तर चला, पांडुरंगाला नमस्कार करून आता आपण पुढे जाऊया. रामकृष्ण हरी. ओके भावांनो, तर सर्व लोक पालखी घेऊन गेलेले आहेत, पालख्यांचे झेंडे गेले आहेत पुढे. तर आता इथे साई सेवक आहेत आणि आता मी वरुण मामाच्या स्कूटीवर जाणार आहे सोबत. तर चला, आता पुढच्या स्पॉटवर जाऊया नाश्त्याच्या. भावांनो, आता चाललो आहे नेक्स्ट स्पॉटवर. तर रात्रीचा स्पॉट आहे अपना बाजारमध्ये. तर 16 किलोमीटर आहे रस्ता पुढे.
साईराम. पारखी आणि पहिला झेंडा आलेला आहे चहाच्या स्पॉटवर आणि ईशान भाऊ आपला खांदा दिलेला आहे पारखीला. तर कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा. आणि सध्या मी थोडा इंट्रो देतोय का आता ईशान भाऊ थोडा बिझी आहे खांदा द्यायला. तर चला भेटूया आता चहा पिताना.
तर भावानो, केदारने तर इंट्रो दिला, आता आली आपली बारी. तर बघा, चायला आलो आता नाश्ता करायला समोर पालखी. तर वीर भाऊ पण रेडी एकदम चाय पियासाठी. हा सर्व घेतात चाय. चायसोबत आहे वगैरे काय बटर आहे, बटर. तर भावानो, आता केदार भाऊ पण एकदम चाय प्यायला रेडी आणि बाजूला कॅमेरा तर रेडीच ठेवलाय केदार भाऊनी, कधी पण सीन भेटला की शूट करायला. बघा. बघा आता मीर मीर एका जागेवर कधी बसतच नाही, कधी या जागेवर, कधी कधी त्या त्या जागेवर चाय पियायला. बघा आता ही आमची टीमवर बसलाय. साईराम. हा. साईराम. ओके, तर भावांनो, तर आता रात्रीच्या स्पॉटवर पोचलेलो आहे आपण. तर अजून कोण आलं नाही इथे, आपण इथे पहिला चालू आहे गाडी घेऊन आणि टेम्पो वगैरे पण आले सगळे जेवणा पाण्याचे. तर आता थोड्या वेळाने लगेच पालखी येईल. तर हाच आपला रातचा स्पॉट, इथेच आपल्याला झोपायचं आहे रात्री. तर आता जेवणाची तयारी चालू आहे. आता अजून थोडा टाईम लागेल पालखीला यायला. चला, तुम्हाला डायरेक्ट पालखी आल्यावरच तो सीन दाखवतो तुम्हाला, जास्त वेळ तुम्हाला थांबवणार नाही. चला. ओके हो ना, तर आता सर्वांच्या बॅगा बिगा काढून झालेत आमचे. तर टेम्पोहून सर्व बॅगा काढल्यात, आता अजून बिछाने टाकायचे आहेत आता. नंतर मग इथे मग पालखी ठेवणार आहे. तर पहिला झेंडा आलाय आपला, आता पाठवून येईल. भाऊ मीर भाऊ पण आलाय पहिल्या झेंड्यासोबत आणि मीत भाऊ पण. जय. दोघं भाऊ झेंडा घेऊन आले पहिला. ओम साई लीला.
Welcome to Sai Leela. Welcome to Sai. Jacket कुठे ओळखीचा वाटतोय मला ह्यो.
जॅकेट, अच्छा. मीर बोलते जॅकेट कुठेतरी ओळखीचा वाटतंय. हा, कारण की आम्ही केदारचा घातलेला आहे jacket.
अच्छा, सॉरी सॉरी, चालेल चालेल.
त्याला त्याचा पण असा एक सेम आहे.
चालेल. नाही, कारण की मी आणि केदारने सेम घेतला आहे ना, म्हणून साठी मला तसं वाटलं, कारण की माझा पण तर कारण गाडीत ठेवलेला होता.
गाडी ठेवलेला.
तर हे पण तिथेच गाडीतच बसलेले, मला वाटलं म्हणून त्यांनी पण तोच घातला की काय. चालेल चालेल चालेल. साईराम.
साईराम, साईराम.
येतो, फ्रेश होऊन येतो.
बघा भाऊ, ही दुसऱ्या मंडळाची पालखी चाललेली आहे. साईराम. बघा, दुसऱ्या मंडळाची पालखी चालली आहे. बघा, समोर रथ पण चाललाय साईबाबाचा.
थोडा थोडा झूम करून दाखवतो. लाईटचा रिफ्लेक्शन खूप जास्त येतं गाईस. तर भावांनो, पालखी आलेली आहे. तर पालखीसाठी वेगळं एक हे दिलं आहे आपल्याला. तर त्या लोकांनी सुविधा केली आपल्यासाठी जागेची. तर इथे जातात तर पुढे त्या साईडला जेवायला जायचं आणि इथे आराम करायचा आहे आपण. केदार ब्लॉगर झालेले आहे बघा, दमलेत, पायांची अशी तशी झालेली आहे त्यांची. पाय बघू शकता, दोन्ही पायांना सूज आली चांगलीच. चालन चालन.
तुम्हाला.
तर जरा भावांनो, आता बाबांची आरती सुरू होत आहे. तर आता आरतीच दाखवतो तुम्हाला बाबांची. लगा जय देव जय देव. तुळसी माळा गळा खंडी वनखंडी, कासे पितांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवनित हैसे भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, भावे जीवलगा. जय देव जय देव. तुझे ही माव, तुझे ही माव, आरती साई बाबा. तुमचे नाम घ्याता हरे संस्कृती रथा, अगाध तव गाथा द्यावीसी अनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार साई बाबा. माझा निज द्रव्य ठेवा, तव चरण रज सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवादी देवा, देवादी देवा, आरती साई बाबा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. जेवण वाढायला घेत आहेत, तर बघूया जेवायला पण काय काय आहे. तर भावांनो, जेवायला आहे डाळ भात, भाजी, चपाती आणि बुंदीचे लाडू. आज जेवायला तर साईबाबांना नैवेद्य मी दाखवलेला आहे आणि बाजूला काका साईचरित्र वाचत आणि मी वाचतोय श्रीमद भगवद्गीता, माझी फेवरेट बुक. आणि याच्यानंतर रामायणी आहे. तर हे पाठांतर केल्यानंतर मी साईबाबांकडचं जेवायला घेईल. तर नैवेद्य मीच खातो. तर चला, तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक नाही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तिसरा पार्ट पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि साईबाबांचे सर्व भक्त कमेंटमध्ये ओम साईराम नक्की लिहा. चला, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ भेटतो. साई.